पेपर ते दिलेत हातात. आता भाऊ चला आता आम्हाला सोडून. आपली गाडी कधी भरते की काय नाही, लई कंटाळा आलाय. कालपासून जेवायला बाहेर जावं लागेल. कधी भरते की काय नाही की आपली. तर नमस्कार भावांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर I hope तुम्ही सगळे चांगले असताल. तर आता वाजले तर सकाळचे दहा आणि गाड्या भरायला चालू झाल्या आता, म्हणजे आज आपली गाडी भरून बाहेर निघल. तर भावानो गाडी ती भरून बघूता कुठं भरत्या काय नाही. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहणार. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग. हो आलं का? आलं. तर भावानं चार दिवसानंतर आले तर हे बघा, आत्ता आटूचे मेन कापड आले तर तर आत्ता मोकळी झाली खंडूभाऊची गाडी. तर भावानं आपलं काय खरं दिसणार झाले का बरं की आता आज लगातार आपण आलतो गुरुवारी, गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार सोमवार, आज पाचवा दिवस आहे. तरी पण आपला लोड काय अजून रॅम्पला लागायला नाही. जेव्हा लोड येईल तेव्हा गाडी भरेल आणि जाईल आपण. तर हे का बघा, ही गाडी होती तर आपल्या आधी दोन दिवस आधी म्हणजे सात दिवस आधी आलती गाडी. तर आज हो का कंप्लीट झाल्या का बरं की काल भरून भरून झालती गाडी, पण हे आपले मेन कापडात यायला नव्हते, त्याच्यामुळे गाडी थांबलती. तर आता चाल ह्यानं पण गावाकड, आपल्याच गावाकडलं आहे इकडलं. बघू तर आपली गाडी कधी भरते काय नाही, आपला लोड कधी येत आहे की. हे बघा सगळे, हे बघा ह्यांनी पण कालच थांबलते, ह्यांचं पण आता आले तर सगळं भरलं की जाऊता मग. पेपर ते दिलेत हातात. आता भाऊ चला आता आम्हाला सोडून. तर आपली गाडी कधी भरते आहे की काय नाही की लई कंटाळा आलाय आईला दिवस तुला. कालपासून जेवायला बाहेर जावं लागले, कधी भरते की काय नाही की आपली. तर भावांनो आता दुपारचे वाजले दोन आणि आपल्याला आता बोलवलंय गाडी भरायला. तर इथं बघा फिटिंगा ती बसवायला, खालच्या फिटिंगा बसविल्यात बराबर. ही पोते ती इथं पुढे नेऊन टाकायचं का बरं की आपल्या ह्याच्यात ऑटो लोडिंग होणार येतं. आणि इथं लोडसाठी काहीतरी झालंय बघा, काहीतरी झोलझपाटा झाला वाटायला. नाही म्हणलंय तरी पण घेऊन यायलंय ड्रायव्हरनं, त्याच्यामुळं काहीतरी तिथं चालू आहे. तर इथं बसूता आणि जाऊता गाडी भरायला. तर आपला लोड केरला आहे, तर गावाकडे जायचं काही नक्की नाही. बघूता मांजर सुंब्याला गाडी लावून गेलं तर जाऊता, नाहीतर नाही मग. आता असं फिटिंग ते लावून घेतला मस्त सिस्टमॅटिक. इकडल्या साईडला सगळे जे आपले पोते ते आहेत ते पुढच्या ह्याला टाकला. बघूत आता जाऊता रॅम्पला लावता.
तर फायनली भावानो, आता दिवस मावळताचे वाजलेत सहा आणि आता आपली गाडी लोड व्हायला यायली आहे. तर दुपारी दोन वाजता सगळं झालतं, पण ऑटो रेडी नव्हते म्हणून गाडी लावायला नाही. तर भावानो, आता गाडी ती भरायला घेऊन यायले तर भैया. तर आता गाडी ती भरून जाऊता बघ बघूता ऑटो भरते तर, कारण की दुपारी ऑटोच भरला, ते ऑटो रेडी नव्हते म्हणून आपली गाडी भरायला नाही. तर तर भरून निघूता मग. आपल्या समोरची गाडी, आपल्यासोबत जी गाडी होती ती गेल्या पुढे पण ते डिझेल ते टाकून तिथं थांबतो म्हणले, तर आपली गाडी भरून नेऊता, मग डिझेल ते टाकूता. बघा आपले हे बघा ऑटो यायले तर ब्लॅक ऑटो आहे. तर तर असा रॅम्प राहत आहे, तर असं रॅम्पमध्ये गाडी लावायची हा अशा प्रकारे तर लावाले. तर तर भावानो, रॅम्पहून आपली गाडी काढली कारण की लोड रॉंग होता, आपल्या गाडीचा नव्हता. तर आता अजून आठ आठ नऊ वाजता आपला टायमिंग सांगितला आहे म्हणून आपली गाडी भयानक काढली तर बाहेर थोडं मिस्टेक झाल्यामुळं तर डबल नेले तर गाडी तिकडं. तर बघूत काय होतं काय नाही, का बरं की लोड लोड भरायला आलते पण आपल्या गा आपले फक्त ऑटो चारच आहे, तर चार कुठं आहेत की भेटना झाले, तर म्हणून लोड कॅन्सल केला. हा आता आठ नऊ वाजता भरल बघू ता म्हणलंय म्हणायला तर काय होते की काय नाही की का आजचा दिवस पण असाच जात आहे. तर भावांनो, आता रात्रीचे वाजलेत साडेसात आणि इथं येऊन मी आता चेक केला तर आपल्या चार गाड्या रेडी झाल्यात आणि चार गाड्या तर रेडी व्हायला नाही तर ओके नाही तर तर आज आपली गाडी भरण्याची कमी शक्यता आहे. भरलं तर नऊ दहापर्यंत होईल, नाही तर आज पण थांबावं लागेल. तर भावानो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भरली तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल का सांगेल की किती वाजता भरले आहे. तर भावानो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.